ुवेशन सेंटरच्या निमित्तानं चांगल्या प्रकारचं कुशल व्यावसायिक ते बनतील कामगार बनतील स्वतःच्या पायावर उभं राहतील याबद्दल आता दोनशे कोटी रुपयाच्या कामाचं भूमिपूजन करून मी इथं आलेलो आहे मित्रांनो माझ्यावर जबाबदारी महाराष्ट्र राज्यानी टाकलेली मुख्यमंत्र्यांनी टाकलेली आहे मी कामाचा माणूस आहे मी जे काही निर्णय घेतो माझी सकाळ सकाळी पावणे सहाला साडेपाचला सहाला सुरू होती आता इथले सगळा कार्यक्रम झाल्यानंतर मला औरंगाबादला विमान पकडायला जायचंय आणि तिथून पुण्याला जायचंय उद्या पुन्हा खेड तालुक्यात सकाळी सहाला चाकणच्या परिसरामध्ये मला जायचं आहे त्याच्यामुळं जा इतर नेते काय काम करतात त्याच्याशी मला तुलना करायची नाही परंतु इतरांना दीड दीड दोन दोन दिवस कामाला लागतात ते काम मी एका दिवसात करू शकतो आणि त्याच्यामुळं काल दुपारपासून आम्ही सगळे आमदार असतील सगळे माझे सहकारी अधिकारी असतील त्या सगळ्यांना घेऊन अनेक माझ्या बीड जिल्ह्यातले माझ्या साई विधानसभा मतदारसंघातले प्रश्न हे केंद्राच्या मदतीनं राज्याच्या मदतीनं जिल्हा योजनेच्या मदतीनं त्याच्यामध्ये जिल्हा परिषदेच्या मदतीनं आम्ही करतोय वेळ पडली तर आपल्याला वर्ल्ड बँकेचा पैसा कसा आणता येईल आपल्याला वेगवेगळ्या बिनव्याजी पैसा देशाचे पंतप्रधान नरेंद्र नर मोदी साहेब दरवर्षी लाख ते दीड लाख कोटी पन्नास वर्षाच्या परतफेडीनं देशातल्या राज्यांना देतात पन्नास वर्षांनी परतफेड करायची व्याज नाही तो पैसा कसा आपल्या महाराष्ट्राला आणता येईल माझ्या मराठवाड्याचा नंदनवन कसं होईल मागं आम्हीच पाटबंधारे मंत्री असताना नाथसागरपासून बाबळी बॅरेजपर्यंत सगळ्या गोदा तीरावर बॅरेजेस केले त्याचा फायदा माझ्या बीड जिल्ह्याला झाला परभणी जिल्ह्याला झाला जालना जिल्ह्याला झाला नांदेड जिल्ह्याला झाला सिंधाडा नदीवर मांजरा नदीवर शेवटी भाषणं कुणी पण करू शकेल पण भाषणांनी समोर बसणाऱ्या शेतकऱ्यांची शेतं ओलू शक ओली होऊ शकत नाही त्याकरता त्यांच्या शिवारात पाणी द्यावं लागेल त्याकरता त्यांना मदत करावी लागेल आणि ते काम आम्ही सगळेजण करतोय आज राजाभाऊंनी भाषण केलं आज इथं बोलत असताना बाबरी मुंडे बोलले आम्ही देखील फार तरुण वयामध्ये आम्हाला कामाची संधी मिळाली मी देखील तिसाव्या वर्षात खासदार झालो राज्यमंत्री झालो मंत्री झालो अनेक वेगवेगळी पदं सहा वेला या राज्याचा उपमुख्यमंत्री झालो विरोधी पक्ष नेता झालो आणि एकच ध्यास की आपल्या राज्याचं भलं झालं पाहिजे कारखानदारी चांगली चालली पाहिजे बँका चांगल्या चालल्या पाहिजे मार्केट कमिटी असतील दूध संघ असतील वेगवेगळ्या माझ्या शेतकऱ्यांच्या मालकीच्या संस्था असतील त्याच्यातनं शेतकऱ्यांच्या मध्ये आर्थिक सुबत्ता आली पाहिजे ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याची भूमिका आणि ते काम में माजा माजा भागा मदी पुने सगी करता मी माझ्या जिल्ह्यात माझ्या भागामध्ये करून दाखवलंय पण नुसता पुणे जिल्हा पुढे जाऊन चालणार नाही पश्चिम महाराष्ट्र पुढे जाऊन चालणार नाही माझी सगळी भावंड पुढे गेली पाहिजे त्याकरता ही जबाबदारी मी स्वीकारलेली आहे राजाभाऊंनी आम्ही माग्या बँकेत एकत्र काम केलं मित्रांनो मी बाबरीचं भाषण पण ऐकत होतं मी आर आर पाटील जयंत पाटील दिलीप वैसे पाटील सुनील तटकरे आम्ही सग ते अतिशय तरुण होतो नव्याण्णव साली आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पवारसाहेबांनी मंत्रीपद दिली आम्ही मागं वळून न बेकता त्या मंत्रीपदाचा फायदा हा लोकांचे प्रश्न करता मनापासून केला त्याच्यातून राज्याची ओळख झाली त्याच्यातनं राज्याचे प्रश्न समजले त्याच्यातून माझा उत्तर महाराष्ट्रात काय केलं पाहिजे विदर्भात काय केलं पाहिजे मराठवाड्यात काय केलं पाहिजे कोकणात काय केलं पाहिजे किंवा पश्चिम महाराष्ट्रात काय केलं पाहिजे हे आम्ही देखील शेतकरी आहे आज मी जरी उपमुख्यमंत्री असलो तरी मी माझी शेतीवाडी करतो पोल्ट्रीचा धंदा असेल डेअरीचा धंदा असेल हे पण व्यवसाय आम्ही केलेले आज माझी पण डेअरी आहे मित्रांनो त्याच्यामुळं माझ्या शेतकऱ्यांचं सुख कशात आहे आणि शेतकरी अडचणीमध्ये कशामुळे येतो त्याकरता शून्य टक्के व्याजाने आम्ही पीक कर्ज देण्याचा निर्णय घेतला आम्हाला लक्षात आलं की समाजातला फार मोठा महिलांचा वर्ग हा आर्थिक बाबतीमध्ये घर चालवतो परंतु त्यांच्या स्वतःकरता त्यांना पैसा मिळत नाही म्हणून आम्ही फुल ना फुलाची पाखळी आता भाऊबीज उद्याच्या नऊ तारखेला आहे माघ भाऊबीजेच्या निमित्तानं आम्ही दर महिन्याला त्यांना दीड हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला आमच्यावर टीका झाली की हे निवडणुका झाल्यानंतर बंद करतील आम्ही बंद केलं त्याच्यातनं काही काही तर माझ्याकडे ऊर्जा खातं दहा वर्ष होत तीन हॉस्पॉर पाच हॉस्पॉर साडेसात हॉस्पॉर ह्या माझ्या शेतकऱ्यांना त्यांची शेतीवाडी करताना बिलं यायची बिलं भरणं परवडायचं नाही अडचणी यायच्या कनेक्शन तोडली जायचे कधी कधी काही जण शेतकरी नाहीला जामी आकडे टाकायचे त्यांना ते पटत नव्हतं त्यांना ते आवडत नव्हतं पण काळ्या आईच्या सेवा करता तिथं पाणी दिलं पाहिजे त्यांची कच्ची वच्ची घरामध्ये असायची त्यांचं शिक्षण त्यांचं लग्न कार्य आणि म्हणून आज वीस हजार कोटी रुपये या राज्यातल्या पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांचे तीन हॉस्पॉर पाच हॉस्पॉर साडेसात हॉस्पॉर ही आमची तुमची बिलं आम्ही राज्य सरकारच्या तिजोरीतनं महावितरणला भरतो पंचेचाळीस हजार कोटी रुपये माझ्या लाडक्या बहिणींच्या करता दरवर्षी राज्याच्या तिजोरीतनं आम्ही आमच्या लाडक्या बहिणींना देतोय उपकार करत नाही आम्ही आमची जबाबदारी पार पाडतोय आम्ही आमच्यावर जे लोकांनी विश्वास टाकलेला आहे तो विश्वास हा कुठतडा जाऊन देता कामाने ह्या पद्धतीने आमचं काम चाललेलं आहे हे सगळं करत असताना जसं आम्हाला तरुणांना संधी मिळाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सव्वीस वर्षाचा झालाय अनेक मान्यवरांनी ह्याला उभारणी दिली आता आम्ही लोक मी असेल प्रफुल्ल पटेल सुनील तटकरे छगन भुजबळ आमच्या हसन मुश्रीफ आमचे त्या ठिकाणी वेगवेगळे आदिती तटकरे अनेकांची नावं घेता येतील दत्तामाव भरणे आम्ही सगळेजण ते करतोय आमदार लोक आम्हाला साथ देत आहेत जनते आमच्याकडे कर पाठपुरावा करते आता आम्ही देखील आज साठीच्या पुढे गेलेलो आहे काळ सतत बदलत असतो नवीन कार्यकर्ता तयार झाला पाहिजे त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये देखील मी नवीन कार्यकर्त्यांना कसं पुढं आणता येईल त्यांना कशी संधी देता येईल मला एका गोष्टीचं समाधान आहे आज एक तरुण कार्यकर्ता यांना त्यानं बाबरी मुंडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला निश्चितपणे त्याचा फायदा हा आपल्या परिसराला पण होईल उद्याच्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये देखील वेगवेगळ्या वेग जाती धर्माचे वेगवेगळे सहकारी हे आम्हाला हवेत युवती आम्हाला हव्यात आमच्या महिला आम्हाला हव्यात उद्याच्याला आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं लोकांच्या समोर जायचं आहे जिल्हा परिषदा चांगल्या चालवायच्या तालुका पंचायती आपल्याला चांगल्या चालवायच्या नगरपालिका असतील नगरपंचायती असतील महानगरपालिका असतील तिथं आपलं काम उठावदार दिसलं पाहिजे त्याच्यातून वेगवेगळ्या प्रकारचे जे काही अडचणी आहेत ते, ते सोडवण्याच्या करता दर्जेदार काम झालं पाहिजे मी पहाटे जातो ते दर्जेदार काम बघायला जातो जर एखादा कॉन्ट्रॅक्टर ओळखीचा असला खराब काम केलं तर मी तिला काळ्या यादीमध्ये टाकायला देखील मागं पुढं बघत नाही कारण हा जनतेचा पैसा आहे कुणाच्या बापाचा पैसा नाहीये जनतेच्या पैशाचा पै आणि पै खर्च चांगलाच चा झाला पाहिजे ही आमची धारणा आहे आणि त्यामुळं ह्या प्रकारचं काम आम्ही करतोय मित्रांनो आत्ता पण ह्या जिल्ह्याची जबाबदारी आम्ही घेतली आपल्याकडे विमानतळ नव्हतं आम्ही विमानतळाचा प्रश्न मार्गी लावतो तुम्ही म्हणाला आम्ही कधी बिता बसायचो अरे परंतु ज्यांची बसण्याची ऐपत असेल ती लोक मुंबईतनं पुण्यातनं दिल्लीतनं वेगवेगळ्या भागातनं आपल्या भागात आली तर ते कारखानदारी आणतील गुंतवणूक करतील त्यांना त्यांच्या भागामध्ये अर्ध्या तासात एक तासात दोन तासात पोचता येईल त्याच्यातनं तुमच्या माझ्या भागातल्या मुलांना मुलींना रोजगार मिळेल त्याच्यातनं आर्थिक सुबत्ता यायला मदत होईल एम आर डी सीचे आत्ताच मंत्री मगाच्या कार्यक्रमाला होते त्यांना मी सांगितलं उदय सामंतजी आपल्याला इथं हा माग असलेला भाग ऊसाची तोडणी वाहतूक करणारा माझा इथला मजूर त्यांच्यामध्ये देखील बदल झाला पाहिजे किती वर्षानुवर्ष पिढ्यान पिढ्या दुसऱ्याच्या कारखान्यावर जाऊन हिंदी ऊस तोडायचा त्यांच्या मुलांना वाटत नाही की आमच्यात पण बदल व्हावा आमच्यामध्ये देखील चांगल्या पद्धतीनं मुलं मुली शिकावीत त्याच्यातनं नोकऱ्या मिळाव्यात त्याच्यातनं व्यवसाय उभे राहावेत आज पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि शिवराज सिंह चव्हाण यांच्या मदतीनं आपल्या राज्यात वीस लाख घरं आपण मंजूर करून आणली मागेल त्याला घर फक्त तो त्या नियमात बसला पाहिजे अशा पद्धतीचा कार्यक्रम आपण राज्यात राबवतोय मी आढावा घेतला काल माझ्या बीड जिल्ह्यात आता लाभार्थी मिळत नाहीये एवढी घरं आपण दिली मी आज देखील तुम्हाला सगळ्यांना सांगतो ह्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं सांगतो की बाबरी ह्यामध्ये बाबरी शेठ त्याला म्हणतात आता कशाचं शेठ झालं कोणाला माहिती पण ठीक आहे बाबरी शेठ शेठ म्हणल्यावर लोक म्हणतात लय मोठा दिसतो बाबरी शेठ हरकत नाही त्या पद्धतीनं त्यांनी काम करावं प्रकाश दादा बघाशीच म्हणत होते की दादा खूप घरं मिळाली चांगली घरं घ्या चांगली घरं बांधा त्याच्यातनं चांगला संसार करा निर्व्यास निघा नी नाहीतर उगीच संध्याकाळ झाली की चालला चंद्रावर ब्रह्मदेव आला तरी मग तुम्ही सुधारणार नाही आम्ही तर आलो तर नाहीच नाही पण ती आला ना, ना वरनं तरी ती काही करू शकणार नाही त्याकरता चांगल्या सवयी लावा चुकीच्या रस्त्याने कुणी गेलं तर त्याला योग्य रस्त्याने आणा ही काळाची गरज आहे हे केलं पाहिजे आज आपल्या बीड जिल्ह्याकडे बघण्याचा दृष्टिकोन महाराष्ट्राचा काय याचा जा जरा आत्मचिंतन आत्ममनन करा कोण चुकताय कोणी मोठ्या बापाचा चुकला तरी त्याला शासन केल्याशिवाय आम्ही गप्पा बसणार नाही बात कुणाचे लाड केले जाणार नाही कोणी आका असू नाही तर फाका असू आम्हाला काही घेणं देणं नाही हे चालणार नाही कायदा नियम घटना संविधान सगळ्याला सारखं तो अजित पवार असेल किंवा तो शेवटचा दारूरचा माणूस असेल ही गोष्ट लक्षात ठेवा त्यामुळं अजून कोणी पाय कुणाचा घसरत असेल तर सावरा नाहीतर म्हणाल की आता काय उपमुख्यमंत्री जवायचं आहे कोण माझं काय करते मुख्यमंत्री सुद्धा बंदोबस्त करेल ही लक्षात ठेवा चांगल्या कामाच्या करता रात्री बाराला देखील मी तुमच्या पाठीशी उभं राहिलो पण तुम्ही चुका केल्या मी नाव नाही सांगणार माझ्या गाडीमध्ये काही आमदार बसले होते आज काही आमदारांनी ऐकलं एक जण सांगत होते की दादा माझ्याकडे एक जण काम घेऊन आलं आणि त्यांनी सांगितलं की माझ्या मुलाला जेलमध्ये टाकलंय त्याला सोडवाना तेवढले कशा करता टाकलं नाही त्यांनी बलात्कार केला आणि त्याच्यामुळे टाकलं म्हणजे सांगणाऱ्याला लाज लज्जा शरम पण वाटत नाही की माझ्या कार्ट्याने दिवा लावलाय ही विकृती आहे आणि त्याला जेलमध्ये सोडवा अरे कशी तुमची जीभ रेटली जाते कशी सांगणाऱ्याला लाज लज्जा शरम वाटत नाही काय विचार तुम्ही करताय तुम्ही म्हणजे तुम्ही नाही तुम्ही लगल्यात पण ते विकृत माणसं ही विकृती आहे त्याच्यामुळे पुढची पिढी बिघडेल तो बिघडवण्याचा अधिकार तुम्हाला मला नाहीये त्यांना योग्य रस्ता दाखवण्याचा अधिकार आपल्याला आहे आणि त्या प्रकारे आपण कुठलं तरी जुनं आपण उकिर्डा किती उकरत बसलं तर त्याच्यातनं कचरा निघत बसतो तसलं न करता स्वच्छतेला महत्व देऊ आज तीस लाख वृक्षारोपण आम्ही लावलेली रोपं तो कार्यक्रम करून आम्ही इथे आलो त्याकरता आपलं कौतुक झालंय ते आपल्याला केलं पाहिजे ते आपल्याला केलं पाहिजे कारण पुढच्या पिढीला पाऊस काळ वेळेत पडला पाहिजे यंदा कधी नव्हे ते मे महिन्यात पाऊस पडला जुनी लोक सांगतात शंभर वर्षात झालं नव्हतं असं पण झालं का झालं ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आहे परवा भूकंप एका ठिकाणी झाला जगात आठ पॉइंट सात स्केलचा परवा उत्तराखंडला एवढं ढगपुटी झाली एवढ जोरात लोंडा आला कितीतरी निष्पाप लोक त्याच्यामध्ये गेली आपली पण नांदेड आणि काही भागातली लोक तिथं अडकलीत पण सुरक्षित आहे मित्रांनो कधी संकट तुम्हाला माहिती आहे काही वर्षापूर्वी लातूर उस्मानाबाद धाराशिवला दर, काय झालं झालं की नाही त्यामुळं काळ कधी येईल वेळ कधी सांगता येत नाही आपण काळजी घेतली पाहिजे आपल्याला आई बापाने जन्म दिला म्हणजे पुढच्यांचं काही व्हावं असं नाहीये त्याकरता झाडं लावली पाहिजे स्वच्छतेला महत्व दिलं पाहिजे चुकीच्या प्रवृत्ती गाडल्या पाहिजे मी डिपार्टमेंटला सांगितलंय पोलिसांना एसपी ला सांगितलंय एखादा एकदा चुकला दोनदा चुकला तीनदा चुकला त्याच्यावर केसेस करा एफ आय आर करा परंतु चौथ्यांदा चुकला तर ते त्याला मकोका लावान आतमध्ये जाऊ द्या चक्की पिसिंग अँड पिसिंग पिसिंग मर घाल तू ह्या पद्धतीनं होणार आहे त्याच्यामुळं अजिबात किती मोठ्या बापाच्या घरी जन्माला आलेला असला तरी किंवा मध्यमवर्गीय किंवा गोरग्याचा असला तरी सगळ्यांनी नियमांनी वागा कायद्यानी वागा कायदा हातात देऊ नका हा निर्वाणीचा इशारा ह्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या पूर्ण जिल्ह्याला मी देतोय त्याच्यामध्ये तुम्ही मा बाकीच्या विकास कामाला किती हट्ट करा आता वाढपी मीच आहे अख्खी पंगत बसली छत्री जिल्ह्याची आहे बीड आल्यानंतर जरा जास्त वाढायचं काम माझ्या हातात आहे आपण म्हणतो ना जेवायला पंगत बसल्यावर वाढप्या ओळखीचा असला पाहिजे ही वाडप्या तुमच्या ओळखीचा आहे बीड आता माझाही जिल्हा आहे मी तुमचा पालकमंत्री आहे त्यामुळं तुम्ही त्याबद्दलची काळजी करू नका पण मंजूर केलेले पैसे हे त्या कामालाच खर्च झाले पाहिजे ही गोष्ट मात्र लक्षात घ्या माग काय काही चुका झाल्या ते माझ्याकडं माहिती आलीये सोडणार नाही त्यांना त्याच्यामुळं आपण दिलेला पैसा कुठल्याही कामाला सत्कारणी लावा त्यामध्ये कुठं अडचणी येऊन देऊ नका आज आमच्या